नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, D M E R ची जाहिरात आलेली आहे. नऊ जुलैपर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे आणि यामध्ये फॉर्म भरत असताना जी वेगवेगळी पदं आहेत त्यातलं काही पदं, त्यातलं एक महत्त्वाचं पद म्हणून आपण आहार तज्ज्ञ या पदाबाबत थोडंसं शुद्धीपत्रकाद्वारे सांगण्यात आलं आहे की इथे फॉर्म भरणारे जे विद्यार्थी आहे ज्यांची शैक्षणिक अर्हता त्यांनी ऑलरेडी दिलेली होती त्यात थोडासा बदल करण्यात आलेला आहे. मग या शुद्धीपत्रकाद्वारे तो बदल काय थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. नवीन शुद्धीपत्रक पात्रतेत बदल केला आहे, कोणत्या पदासाठी आणि काय बदल केला ते बघूया. तिकडे जाण्यापूर्वी डी एम आरच्या या परीक्षेसाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा नॉन टेक्निकलचा हा रेकॉर्डेड कोर्स अवेलेबल आहे. चौदाशे नव्याण्णव रुपयात प्लस जी एस टी असणार आहे. यामध्ये व्यावसायिक चाचणीशिवाय टेस्ट सिरीज उपलब्ध आहे, पी पी टी स्वरूपात नोट्स आणि अनलिमिटेड व्ह्यूज या बॅचला तुम्हाला मिळणार आहे. सो लेक्चर किती वेळेस तुम्ही रिपीटेड करून बघू शकता. आता यामध्ये बघा, त्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे पहिली ॲड आली, त्यात ज्याला आपण डायटिशियन म्हणतो, आहार तज्ज्ञ, त्यासाठी जो एज्युकेशन क्रायटेरिया होता त्यामध्ये B S C home science degree from recognise university, म्हणजे तुमचं बी एस सी होम सायन्समध्ये पाहिजे पदवी. दुसरं degree equivalent to B S C home science will not be consider, म्हणजे त्याच्याशी रिलेटेड असणारी तुम्ही कन्सिडर करणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे एकच विद्यार्थी ज्याचं शिक्षण कोण काय झालं पाहिजे, B S C home science पाहिजे, हाच विद्यार्थी फॉर्म भरू शकत होता. मात्र यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि हे शुद्धीपत्रक आलंय एक जुलै दोन हजार पंचवीसला. या शुद्धीपत्रकामध्ये तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी ही स्पर्धा परीक्षा, त्यामध्ये ही जाहिरात त्यांनी आलेली कधी आहे ते पण सांगितलंय. गट क ची पदं आहे आणि यामध्ये बदल करण्यात आला आहे. काय बदल आहे त्यामध्ये, तर शासन निर्णय क्रमांक त्यांनी सांगितलाय बघा, यानुसार बदल असणार आहे. B S C B S C honours गृहविज्ञान, B S C honours home science व बी एस सी ऑनर्स सामुदायिक विज्ञान आणि B S C honours community science पदवीप्राप्त उमेदवारांची शैक्षणिक अर्हता आहार तज्ज्ञ पदाकरिता ग्राह्य धरण्यात येत आहे. हा जो शासन निर्णय त्या पद्धतीने त्यांनी या पदासाठी आता समतुल्य अर्हता असणारे इतर जे कोर्सेसचे विद्यार्थी आहेत ज्यांची पदवी झाली या कोर्सेसमध्ये, हे विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकणार आहे. सो अशी एक महत्त्वाची बाब आहे. सो या पदासाठी जर तुमच्यापैकी कोणी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नसेल तर ह्या विद्यार्थ्यांनी ह्या पदासाठी फॉर्म भरून टाका. फॉर्म भरण्याची लास्ट डेट ही नऊ जुलै आहे आणि फॉर्म भरल्यानंतर अभ्यासाची तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीचा हा कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल आहे. यावरती पूर्ण डिटेल व्हिडिओ आम्ही याच्या पाठीमागे घेतलेले आहे, तुम्ही जर बघितले नसेल तर ते व्हिडिओ बघून घ्या. आणि ही बॅच ऑलरेडी चालू झालेली आहे, सो तुम्ही बॅच पण जॉईन करू शकता, ज्या माध्यमातून तुम्हाला या एक्झाममध्ये स्कोअर वाढवण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. या संदर्भात अजून काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल, काही प्रश्न असतील तर तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.